आपल्यासोबत राज्याचे अर्थमंत्री देखील आहेत sudhir mungantiwar. सुधीर भाऊ, स्वागत तुमचं आणि अभिनंदन. मूल नगरपंचायत नगर परिषद तुम्ही मोठ्या यशा फरकाने जिंकलेली आहे. राज्यातलं चित्रही भाजपच्या दृष्टीने चांगलं दिसतंय. काय प्रतिक्रिया निकालावर?
नाही, लोकांनी अनुकूलता जेव्हा दाखवली तेव्हा अजून जबाबदारी वाढणार आहे. लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हा आशीर्वाद आहे. जनतेने विश्वास व्यक्त केला. खरं तर भारतीय जनता पार्टीचं हे नेहमी सूत्र राहिलं की विजय झाला तर माजायचं नाही आणि पराभव झाला तर गाजायचं नाही. मतदार ईश्वराचा अंश आहे. कधी प्रेम करतो, कधी एखाद्या निवडणुकीमध्ये नाराजीही व्यक्त करतो, पण तो आमच्यासाठी ईश्वराचा अंश आहे. त्यांनी आता विजयाचा प्रसाद दिला. हा प्रसाद घेऊन उत्तमातलं उत्तम काम त्या नगर परिषदांमध्ये करण्याची नैतिक जबाबदारी आमची आहे आणि पूर्ण शक्तीने नगर परिषदांच्या मध्ये विकास करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पूर्ण शक्तीने हृदयापासून काम करतो.
सुधीर भाऊ, एक महत्वाचा मुद्दा आताच्या चर्चेमध्ये सुरू असलेल्या चर्चेत आला, तो म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण यांनी तो मुद्दा उपस्थित केला की त्यांचं मत आहे की धार्मिक ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात अनेक नगरपालिकांमध्ये झालं आणि त्यामुळे असेल कदाचित भाजपला एम I एमच्या माध्यमातून जी साथ मिळाली त्याच्यामुळे भाजपला विजय मिळतोय की काय, असं चित्र राज्यामध्ये दिसतंय. काय तुम्ही सांगाल याच्यावर, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, शेवटी त्यांनाही त्यांच्या पराभवाचं काहीतरी विश्लेषण करावं लागेल. कोणताही व्यक्ती, कोणताही पक्ष विश्लेषण करताना स्वतःच्या चुका मान्य करण्याच्या ऐवजी दुसऱ्यावर चुका ढकलण्यामध्ये धन्यता मानते. यामध्ये असं आहे की आपण स्वतःच्या चुकीचे वकील असतो, दुसऱ्याच्या चुकीचे न्यायाधीश असतो. एम I am किंवा ध्रुवीकरण हे अशा शहरांमध्ये तुम्ही म्हणू शकता. आता मूळ शहरात आम्ही सतरा पैकी सोळा जागा जिंकल्या, सिंदेवाहीमध्ये सतरा पैकी अकरा जागा जिंकल्या, अध्यक्ष आले.
बरोबर.
तिथं मुस्लिम समाजाचं प्राबल्य थोडी आहे. म्हणजे या पद्धतीने याचं विश्लेषण करणं की एम I am मुळे तिथं ध्रुवीकरण झालं. आणि मी तर हे सांगू शकेन की मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव हे या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या बाजूने होते.
आणखीन एक दुसरा आक्षेप आहे तुमच्या विजयावर, तो महत्वाचा आहे, कारण या निवडणुकीमध्ये सत्तारूढ भाजपकडून मोठ्या प्रमाणात सत्तेचा दुरुपयोग केला गेला, आर्थिक गैरवा गैरवापर केला गेला, असे सुद्धा आरोप राज्यातील महत्वाच्या मोठ्या नेत्यांकडून होताना दिसत आहेत. काय तुम्ही त्याचं स्पष्टीकरण कसं द्याल?
स्पष्टीकरण तर एक तुम्हीच बघू शकता की काँग्रेस हारण्याचं कारण जी काही दहा कारणं असतील त्याच्यात मोठं कारण हेही असू शकतं की आता हजार पाचशेच्या नोटा बंद झाल्या.
हा,
सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे सूत्र इथं खंडित झालं.
आणि या निवडणुका अतिशय चांगल्या वातावरणात झाल्या. या निवडणुका कोणत्याही आमिष, मोह याच्यापासून मुक्त होत्या आणि यातून चांगले लोक निवडून आले.
आज सुधीर भाऊ, एक अजून प्रश्न विचारावासा वाटतो, तो म्हणजे गेल्या नगरपालिका निवडणुकांचं जर आपण चित्र बघितलं तर त्यात लक्षात येतो तो की फक्त भाजपकडे तीन आणि शिवसेनेकडे तीन जा तीन नगरपालिकांचं नगराध्यक्षपद होतं, परंतु यावेळेस मोठ्या प्रमाणात भाजपने मुसंडी मारलेली आहे, शिवसेनेने मुसंडी मारलेली दिसते. या सगळ्याचं विश्लेषण पहिल्या टप्प्यातलेच निवडणूक निकाल आलेले आहेत हाती, परंतु तरी पण तुम्ही त्याची त्याचं विश्लेषण कसं कराल?
नाही, मी जसं विश्लेषण सांगितलं की लोकांनी हा विश्वास व्यक्त केला, हा विश्वास व्यक्त की पुढे आम्ही चांगलं काम करावं. आजपर्यंत ज्या विकासाच्या दिशेने आम्ही निघालो त्याच्यावर मतदारांनी शिक्कामोर्तब केला आहे. पण याचा अर्थ आम्ही प्रत्येक निवडणुकीत मतदारांना गृहीत धरणे योग्य होणार नाही.
बरोबर,
या निवडणुकीत आशीर्वाद दिला की आम्ही अजून यापेक्षा उत्तम काम आमच्या हातून घडावं, जनतेची सेवा घडावी आणि जनतेच्या इच्छा आकांक्षा आम्ही पूर्ण कराव्या. आणि म्हणून आमच्यावरची खरं तर या निवडणुकीच्या विजयानंतर जबाबदारी वाढली आहे. आणि निवडणुकीचा एकीकडे जेव्हा आनंद मनात आहे तेव्हा आम्हाला जबाबदारीचं भानही ठेवलं पाहिजे.
निश्चितच.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ तुम्ही थांबा, पृथ्वीराज चव्हाण देखील आपल्या सोबत आहेत. चव्हाण साहेब, काय प्रतिक्रिया आपली अर्थमंत्र्यांच्या याच्याबद्दल?